तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज आपला दुसरा दिवस. आता चाललोय आपण मूर्ती विसर्जन करासाठी. तो आता आरती घेऊया. चला करूया का?
पेंटिंग वाले या ऑब्विसली.
आपले कणे वगैरे एकदम झालेले आहेत रेडी.
ए ये चल, हे आरतीला ये चला आतमध्ये.
आता मूर्ती,
उठा उठा, सकाळ झाली आरतीला.
ओ वाव, हे झाला का तुमचा गेम? चला चला या, उठा या, चला आरतीला या. आरती सुरू करतायत आणि मित्तू भाई.
सुख करता दुःख हरता वार्ता
जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा. ते आपण थोडी पुढे घेऊ. मोरया. जाऊ दे.
मामी काय मेणबत्ती खालची असेल बघ, मेणबत्ती.
विक्राळ ब्रह्मांडी माला, विषय कंठ लाला त्रिनेत्री माला, लावण्या सुंदर शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावती ओ वालू, तुझ गौपुर गौरा, जय देव जय देव.
गणपती बाप्पा.
मोरया. आपण तिकडनं इथे थोडं पुढे घेतलेलं आहे. आता पुढे जाऊन पूर्ण एक आरती सुरू करूया. या.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी,
तुझविन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी,
वारी वारी पडलो आता संकट निवारी.
जय देव जय देव.
गणपती बाप्पा.
मोरया. तू तर लगे काहीतरी चल.
युगे अठ्ठावीस विटवरी
वर उभा लावण्य रखमाई दिव्य शोभा,
पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माये गा, चरणी पाये भीमा उद्धरी जगा, आवरे झुलगा जय देव जय देव.
जगा
गणपती बाप्पा.
मोरया.
येई ओ विठ्ठले
माझे माऊली रे कर फिरलावरी कर ठेवणी वाटवी पाये.
आलिया गेलिया हाती धाडी निरोप, हाती धाडी निरोप.
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा बाय बाप. कलिंगच्या डोळ्यान पाहिन रूप तुझे, रमे लिंगणाची नायकम राम.
हरे हरे.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हो राम हो, टाली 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 सर्व काम हो. देवा आनंद चरणी आलो की जय. मोरया. देह माझा पडा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणी आता जय जय रघुवीर समर्थ.
मोरया.
मोरया. जय. बरोबर.
नाही नाही तिकडे लागेल पिशवी टाकू देवा.
डोक्या टँगो खतरनाक पाय पडला गाईस बघा. ओ my God. जेवण झालं का? आ जेवण झालं? हा घाबरली.
आमचे पोलाड
घरचे आणला असता तो तांबे आम्ही. हा.
तुम्ही पियाला पहिले लावलं आता.
बघ ए पिया यांनी पिला यार, एकट्याने पिलास तू.
बस बस.
जमलं पण नाचायला असा.
गणपती बाप्पा
मोरया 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 रे बाप्पा मोरया रे.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे. ए उडाला लंका जालून आला बाप्पा मारुती. उडाला लंका जाळून आला बाप्पा ए मारुती बाप्पा मारुती.
मारुती. मारुती बाप्पा मारुती.
पट्या सावर्णाच्या गोट्या रामा खेळतो. आट्या पट्या सावर्णाच्या गोट्या रामा खेळतो.
खेळतो रामा खेळतो खेळतो रामा खेळतो.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
तुळस गणपतीला दुर्वा.
विठ्ठलाला तुलस गणपतीला दुर्वा.
चंद्रभागेला पूर आला पाणी लागलं वड्याला.
चंद्रभागला पूर आला पाणी लागले वड्याला.
रुक्मिण म्हणते धाव विठ्ठला बुडाला.
हे घंटी वाजवा ना आपलं.
मयुरेश्वरा मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
ए मोरया मोरया चिंतामणी मोरया.
आज विसर्जन आहे दीड दिवसाचं आणि पाणी इतका लागला आहे की काय सांगू तुम्हाला. सकाळपासून नॉनस्टॉप पाणी चालू आहे आणि पूर्ण वाट लागलेली आहे आपल्याकडे. सचिन मुकादम यांनी घेतलेला आहे बाप्पांना खांद्यातल्या डोक्यावर आणि बंटी पाटील त्याच्या मागे छत्री पकडून. गणपती बाप्पा
मोरया.
कोकण पण फिक्का आहे आपल्या पायगाव गावासमोर का की इतका प्रॉपर आम्हाला हे वाटतोय, काय बोलतो, आतमधून फील होते का आम्ही कोकणात जाऊन भारी ठिकाणी वाहतो चालतोय आपण.
गजानना श्री गणराया
आती बंधू तुझ मोरया. तो झाड दिसतोय का, मोठी जांभूळ आहे इथे, त्या जांभळी जवळ जायचं आपल्याला, तिकडनं आरती करूया आपण.
उंबर आहे उंबर.
जांभूळ नाही तो उंबर आहे.
उंबर आहे का? सॉरी सॉरी गाईज, ते आपण वर्षातून आलोय आज, दोन दोन तीन वर्षातून इकडे फेरी झाली आपण.
नाही नाही. चिचा चिचांचा झाड.
उंबर आहे, उंबरच्या खाली इथे आपण आरती करूया. आणि हे बघा इकडनं कोकण विकाय गाईज, कोकण विकाय, कोणी कोकणात जाऊ नका, पायगावला या. एक नंबर व्ह्यू, व्ह्यू बघा व्ह्यू.
गाईज हा याचा पहिला वर्ष आहे इकडे याचा, नाहीतर ह्यो गाव दर्याचा सुटत नाही याला.
बरोबर बरोबर गाईज, ते यानुसार या वर्षी या बघा काही पूरा पेर गया मेरा, पूरा पेर. हे प्रभु प्रभु जगन्नाथ प्रेमानंदे, हे क्या हुआ, मेरा चप्पल गीला हो गया.
गेला. सॉरी सॉरी, चप्पल गेली.
या आता पुढे आपण आरती करूया डायरेक्ट. आता टँगो पाटील काय बोलतो तू?
मलाच वाटतं उतरायला लागेल विसर्जनाला.
हा का की आपल्या ग्रुपमध्ये जास्त पोहता फक्त नितीन आणि टँगो पाटीलला देतो. एकदम प्रोफेशनल स्विमिंग करतो का ज्या हाताखाली नाही नाही करता मला वाटते वीस तीस जण पोहायला शिकतात आता.
पाठवू शकतो आणि मारू पण शकतो.
याच अर्थ लावलाय माझ्यावर.
या दे रे कापूर.
जितेश मुकादम फायनली आलेला आहे.
गाडी
हा यंदा बुरवायला लागणार, यंदा बुरवायला लागणार दुडला घेऊन.
यंदा
आता आरतीची वेळ झालेली आहे आपली.
चार मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची
गौरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटे कुमकुम केशरा रुंजुन तीनु
पुरे चरणी घागरिया.
बघतोस काय रागानं, घंटी घेतलंय तुझ्या भावानं.
जय देव जय देव जय साई विवाद करता पडलो प्रवाही दे तू भक्ता लागे पाऊस लवलारी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होते निदलाशा. हरी उभा वामन्य रखमाई दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेट अम्मा दसरा दीपावली विष्णुदास रामा भानुदास रामा जीवे भावे ओवाली भवपाशा आनंद चरणी आलो आम्ही राम राय श्री गजानन
आशा मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझ्या कारणी देह माझा पडावा उपेशू नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश आता जय जय रघुवीर समर्थ. गणपती
ते प्रिय अजय दादा म्हात्रे यांचं आगमन झालं आहे. पाच वर्ष आपली पुरी झाली आहेत, पुढल्या वर्षी जोडीने येऊ द्या आम्हाला, अशी सचिन दादा यांची मांग. द्या आपली आरती झाल्या, फोटो नाही घे, व्हिडिओ करत लावले. चलो गणपती बाप्पा.
बघा इकडे बघा, इकडे बघा.
काही फोटोशूट बंटी पाटील बघा किती हसतात. वाव, फायनली दीड दिवसाचे गणपती झाले आणि आपले बाप्पा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. अजून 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 पुढे जाऊ शकता. चल चल नितीन. काही जे बघा इकडनं वंड आहे तो तिथपर्यंत गेलो, म्हणजे पूर्ण अर्धी खदान त्यांनी पलटलेली आहे. घशाम पाणी गेला. चल गाईज, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला? ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजून एक गणपती आहे.
बाय.